जाणार आहोत आतमध्ये. इथूनच कोंडेश्वर मंदिर. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी प्रमोद गोरले, Koknatla Pramod या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत बदलापूर. बदलापूरमध्ये कोंडेश्वर या ठिकाणी. इथे मंदिर आहे कोंडेश्वरला, कोंडेश्वर म्हणून मंदिर आहे तिथे आणि एक धबधबा सुद्धा आहे. तर तिथेच आता आपण आलेलो आहोत. तर कोंडेश्वरच्या म्हणजे अजून मंदिर थोडं पुढे आहे, पण आपण थोडंसं पाठी आहे अजून इकडे. आणि या गाडीने आलो तर रोहित बरोबर आलोय. हे बघा, ही गाडी घेऊन आलो. सकाळी आपण साधारण 8 वाजता निघालेलो आहोत आणि आत्ता 10:30 झाले आहेत. तर साधारण 2.5 तासाचा प्रवास आहे आमचा आणि थोडंसं मध्ये नाश्ता वगैरे करायला थांबलो होतो, त्यामुळे थोडा अर्धा तास उशीर झाला असेल, कारण 2 तासाचं रनिंग आहे इथे. तर आता तिकडेच जाणार आहोत आणि तिकडे बघू शकता माझ्या पाठी काय नजारा आहे, बघू शकता इकडे. ते बघा धबधबे दिसतात की नाही माहित नाही आता, पण इकडे मस्त एकदम धबधबे बघा कसे धुक्यामध्ये लपलेले आहेत. जर धुकं किंवा पाऊस थोडा कमी झाला असता तर इकडचा नजारा एकदम वेगळाच दिसला असता, गावच्या टाईप एकदम. आणि इकडे पूर्ण हा डोंगर सुद्धा, इकडचा हा गाव आहे कोंडेश्वर गाव म्हणून. तर जाऊया आपण. आणि इकडे टाकायची भाजी, जशी गावाला आपण हे बघा गावाला आपण भाजी खातो टाकायची, तशी इकडे ही टाकायची भाजी पण आहे, बघू शकता.
भाजी घेऊन जाणार आहे हा?
<laughs> भाजी नको नको, गावी जाऊ तेव्हा गावची भाजी घेऊन जाऊ. तर आता तिकडेच जाऊया. हा बघा, हा रोहित तांबे माझ्याबरोबर आहे, त्याच्याबरोबरच मी आलोय.
नमस्कार,
त्याचं सुद्धा चॅनल आहे रोहित तांबे 11.
Thank you, thank you.
आणि <laughs> त्याच्याबरोबरच आपण आलो त्याच्या गाडीवरून.
प्रमोदने आपल्या खूप मेहनत केली हा.
तर चला आता मंदिराच्या इथे जाऊया, तिकडे बघूया जाताना.
पाऊस एकदम कमीच नाही झाला सकाळपासून आम्ही आलोय ना, निघाल्यापासून जो पाऊस आहे तो अजून आता जवळजवळ 1.5 तास झाला कंटिन्यू पाऊस पडतो.
पाऊस, हा सकाळपासून पाऊसच कंटिन्यू,
ऍक्च्युली आम्हाला इथे ड्रोन शूट पण घ्यायचं होतं, पण या पावसामध्ये हा असं झालं.
पण आता ते पावसामुळे नाही उडू शकत. जर पाऊस कमी झालाच किंवा पाऊस थोडा गेला अर्धा तास, तर अर्धा तास वगैरे, तर आपण थोडंफार बघूया उडवून.
व्हिडिओ भन्नाट होईल एकदम प्रमोद, भन्नाट व्हिडिओ होईल.
हा, तर चला आता तिकडेच. गावच्या सारखं इकडे एकदम सुंदर असं दिसत आहे दृश्य, हिरवगार. तर मंडळी, मी आता बदलापूरमध्ये आहे आणि कोंडेश्वर या ठिकाणी कोंडेश्वर मंदिराकडे आम्ही जाणार आहोत. आणि तिथे जाण्यापूर्वी मधी बारवी डॅम लागतं. हे डॅम तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे बारवी डॅम आहे आणि कोंडेश्वरला जाण्यापूर्वी मधीच हे डॅम लागतं. किती सुंदर आहे. बदलापूरमधील कोंडेश्वर हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. बदलापूर रेल्वे स्टेशनवरून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर मंदिर आहे.
आणि तुमची स्वतःची गाडी असेल तर गाडी घेऊन या, कारण गाडीने आलात तर निसर्गाचा आनंद खूप चांगला घेता येईल. आणि रिक्षा पण जातात, पण किती भाडं वगैरे आहे काय ते आता आम्हाला माहीत नाही आहे. आणि गाडी असेल तर बरं होईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. निसर्गाचा आनंद घ्या आणि मस्ती वगैरे करू नका आणि पाण्यात तर उतरूच नका. मुंबई किंवा अजून इतर ठिकाणावरून लोक येतात, त्यांनी कधी पाण्यात उतरू नये, कारण की इथे पाण्याचा अंदाज वगैरे आपल्याला येत नाही. आणि जेवढं ठिकाण सुंदर आहे तेवढंच घातक सुद्धा आहे, लक्षात ठेवा. आपल्याला कोण सांगत असेल त्यांचं ऐका. मंडळी, आता आपण इकडे समोर म्हणजे हा समोर समोर जो रस्ता दिसतोय तिकडूनच पुढे कोंडेश्वर मंदिराकडे जाणार आहोत. तर चला. थोडा आपण इथे थांबलेलो आहोत आणि इकडचा नजारा बघूया असा किती सुंदर दिसत आहे. बघा निसर्ग बघा किती सुंदर दिसत आहे. पाऊस कंटिन्यूच आहे. तर आता आपण बारवी डॅमच्या इथे आहोत आणि इकडचं दृश्य बघा किती सुंदर दिसत आहे. हे डॅम बघा कसं ओसंडून वाहत आहे, म्हणजे धबधब्यासारखं किती सुंदर दृश्य दिसत आहे, बघू शकता समोर. आणि पाऊस पण आहे कंटिन्यू. आपण सकाळी निघाल्यापासून, घरून निघाल्यापासूनच कंटिन्यू पाऊस आहे. आपला पाऊस काही जात नाहीये. तर बघू शकता किती डॅम भरलेला आहे पूर्ण. आणि इकडे पाणी कसं वाहत आहे बघा. आम्ही आता इथे मध्ये थांबलो आहे आणि इथून पुढे आता कोंडेश्वर मंदिराकडे आपण जाणार आहोत. तिथे सुद्धा धबधबे आहेत, ते सुद्धा बघणार आहोत. पण पाऊस किती वेळ पडतोय ते बघूया आणि जाऊया पुढे. तर चला. तर मंडळी, आपण इथे आता कोंडेश्वर मंदिराच्या इथे आलो आहोत. गाडी पार्क केली आहे इकडे समोर बघू शकता. आणि आता आपण इकडे हे बघा, इकडे जाणार आहोत आतमध्ये. इथूनच कोंडेश्वर मंदिर आहे इकडे समोर. इकडचा आजूबाजूचा परिसर बघू शकता, इकडे पाणीच पाणी आहे बघा. पाऊस पण अजून पण पडतोच आहे. इकडे बघू शकता हा एक धबधबा आहे इथे. हे बघा पाणी, वरती माणसं सुद्धा गेलेली आहे. हे बघा धबधबा बघू शकता, इकडे माणसं सुद्धा वरती गेलेले आहेत.
हा धबधबा जो आहे तो मंदिरामध्ये जाण्यापूर्वी लागतो. छोटा धबधबा आहे, मंदिरामध्ये जाण्यापूर्वी लागतो.
इकडे वरती अलाउड सुद्धा नाहीये, तरी सुद्धा काही लोक गेलेले आहेत. बघू शकता. पाण्याचा आवाज पण येत आहे जोरात.
किती सुंदर धबधबा आहे.
म्हणजे आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, इथे लिहिलं आहे श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान. चला, इथून आता आतमध्ये जायचं आहे.
हे पाऊस गेला रे Pramod,
कमी झाला थोडा, पाऊस कमी झालाय.
एकदमच कमी झाला पाऊस.
या मंदिरामध्ये मोठा कार्यक्रम महाशिवरात्रीचा होतो.
इकडे बघू शकता समोर झाडं वगैरे पण आहेत दोन्ही बाजूला. हे बघा, वरती या वरच्या बाजूला जंगल आहे असं, आणि या साईडला पाणीच पाणी आहे पूर्ण. या साईडला पाणीच पाणी आहे, बघू शकता. हे बघा, इकडे पाणीच पाणी आहे. इकडे बसायला वगैरे सुद्धा आहे, बसून तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि हे बघा, पाणीच पाणी आहे इकडे. या साईडला सुद्धा असं बसायला वगैरे आहे इकडे.
मंदिराचा परिसर सुद्धा स्वच्छ आहे.
इकडे स्टेज वगैरे सुद्धा आहे, कार्यक्रम होत असणार काही ना काही. तर आत्ता मंदिराच्या इथे जवळपास आपण आलेलो आहोत. हे बघा, इकडे बघू शकता समोर. तो बघा धबधबा समोर दिसत आहे तिकडे. तिकडे एक मंदिर सुद्धा आहे आणि इकडे काय अलाउड सुद्धा नाही आहे जायला, आणि आपण काय जाणार सुद्धा नाही आहोत, आपण जाणार पण नाही तिकडे, पाण्यामध्ये रिक्स नको. तर पाणी बघा, पाणी खोल असणार आहे इथे. मंडळी, आपण आता मंदिराच्या इथे म्हणजे मंदिरामध्येच, हे बघा मंदिराच्या बाहेर आहोत आणि मंदिर आतमध्ये आहे. श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान बघू शकता समोर दिसत आहे. आणि हे प्रवेशद्वार आहे इथे, इथून आतमध्ये एंट्री आहे आपल्याला. आता इथूनच आपण जाणार आहोत.
तर मंडळी, आतमध्ये जाऊया आपण. तर चला.
येथे आल्यानंतर कचरा वगैरे करू नका आणि नदीमध्ये सुद्धा बॉटल्स वगैरे टाकू नका.
हे बघा, मंदिराच्या आतमध्ये आपण आलेलो आहोत आणि तिकडे एक मंदिर आहे तिथे, पण तिथे अलाउड नाही आपल्याला आता जायला. आणि पाणी पण खूप आहे इकडे. आपण हे बघा, आणि इथून आतून धबधबा बघा कसा दिसतोय, सुंदर असं दिसत आहे. हे बघा, इथे एक पाण्यामध्ये एक मंदिर आहे आतमध्ये. त्या मंदिराच्या इथे पाणी लागलेलं आहे. हे बघा. हा इकडचा धबधबा बघा, एकदम जबरदस्त वाटतो इकडे सुद्धा. हे बघा, हे बघा, आता फवारा येतोय, त्यामुळे जास्त क्लिअर दिसत नाही इकडे, बघू शकता. हो. असे दोन धबधबे आपल्याला दिसत आहेत इकडे. हा समोर एक धबधबा आहे आणि तिकडचा एक समोर तिकडचा एक धबधबा आपल्याला इथून दिसत आहे. समोर बघू शकता. हे आता आपण मंदिराच्या आतमधून बघतो आहोत. हे बघा. हो सर.
म्हणजे आता आपण मंदिरातून जाऊन आलेलो आहोत, दर्शन घेऊन आलेलो आहोत. आणि हा धबधबा, इकडे दोन मंदिर आहेत, इथे एक आहे आणि तिकडे एक आहे. पण तिकडे आता जायला अलाउड नाहीये, काही कारणास्तव तिकडे जायला देत नाही आणि पाणी सुद्धा खूप आहे, त्यामुळं आपण काही जाणार पण नाही आहोत. पाऊस पण काय जात नाही, बारीक बारीक पडतोच आहे. आपला ड्रोन उडवायचा होता, पण आता काय करणार बघूया, थोडा वेळ थांबूया, अर्धा तास जर होत असेल तर बघू. तर चला, आता इथे दर्शन तर आपलं झालेलं आहे आणि इकडे ही नदी बघू शकता, पाणी किती आहे, पाणी खूप आहे, पाऊस पडतोय. तर चला.
We were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my funland. I don't ever want to leave, I'm in a tropic club.
तर मंडळी, व्हिडिओ कशी वाटली comment करून सांगू शकता आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.